नवलीहाळ ते पंढरपूर पायी दिंडी रवाना, भाविकांची गर्दी, गावातून भव्य मिरवणूक, वातावरण भक्तिमय. श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटी व श्री हनुमान भजनी मंडळ नवलीहाळ यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या सोळा वर्षापासून नवलीहाळ ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षीही भव्य पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून ग्रामस्थांच्या प्रचंड गर्दीमध्ये भाविक पंढरपूरकडे रवाना झाले. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. येथील विठ्ठल मंदिरामध्ये पहाटे वारकरी, टाळकरी, माळकरी व भाविक भक्तांच्या उपस्थितीत महाअभिषेक घालण्यात आला. सकाळी आठ वाजता माजी ग्रामपंचायत अध्यक्षा शिला नसलापुरे व मुत्याप्पा नसलापुरे या दाम्पत्यांच्या हस्ते तुळशी पूजन व वीणा पूजन करण्यात आले. यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात, हातात भगव्या पताक व रामकृष्ण हरीच्या निनादात वारकरी, टाळकरी, माळकरी भाविक भक्तांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी दहा पर्यंत संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्याकडून रस्त्यावर रांगोळीचा सडा घालून व महिलांच्याकडून तुळस व विनाधारीच्या पायावर पाणी घालून दर्शन घेण्यात येत होते. यानंतर संपूर्ण ग्रामस्थांच्या उपस्थितीत भाविक पंढरपूरकडे रवाना झाले. दुपारी बारा वाजता संकनवाडी येथील राजू इंगळे यांच्याकडून दुपारचा प्रसादाचे वाटप करण्यात आला. यानंतर संपूर्ण भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे वारकरी प्रस्थान केले. यावेळी वाहन सहाय्य रामा बोधले, वैद्यकीय सहाय्य doctor Basavaraj Halivale, doctor Nitin Sharma, doctor Sachin Sharma Belgaum, आचारी सहाय्य सतीश शिदनुर्ले संकनवाडी, हार्मोनियम व पकवाज सहाय्य संतराम मयूर, विष्णू हलगेकर, कमिटीचे अध्यक्ष राजू हनबर, उपाध्यक्ष बाळासाहेब टाकळे, सेक्रेटरी विजयकुमार कडगावे, विठ्ठल चौगुले, भीमा तोडकर, चंद्रकांत चौगुले, बाळासाहेब मोकाशी, निंगाप्पा शिरोळे, वासू पुजारी आदींसह विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटीचे पदाधिकारी, हनुमान भजनी भजनी मंडळाचे पदाधिकारी व ओम भजनी मंडळ कोटाळीचे पदाधिकारी, वारकरी, टाळकरी, माळकरी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल सखाराम चौगुले,
राहणार.
नवल्याळ.
ए थांबा, बोलू नका.
हां.
तर या वर्षी तुम्ही सोळाव्या वर्षी अ, पंढरपूरला पाय पायदिंडी वारी घेऊन चाललाय, तर ह्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे तुमच्यासोबत येणाऱ्या सगळ्यांचं आमच्या चॅनलतर्फे आम्ही अ, काय ते आरोग्यासाठी भलं चाहतो.
हं. हां सो हां
तर अ, तुम्ही हे किती वर्ष चाललाय? सोळाव्या वर्षी.
हां.
तर एवढ्या वर्षामध्ये तुम्हा तुमचा अनुभव आणि ह्या वर्षासाठी तुम तुम्हाला म्हणजे लाभलेला म्हणजे सगळ्यांचा प्रतिसाद, याबद्दल एक दोन गोष्टी सांगा.
हं. म्हणजे आता सोळा वर्ष झालं, कंटिन्यू सोळा वर्ष हनुमान भजनी मंडळ नवल्याळ.
आमच्या पंचकृषीतले आम्हाला सगळी सहाय्य करतात. परत पंचकृषीतली खडकलाट, कोटळी, घोटाळी, संकनवाडी, नाईंगलज, धुळवणवाडी असे सगळे आमच्या गावातले आमच्या दिंडीला साथ करतात. परत दिंडी वारीला येतात त्यांनी. परत इथनं आपलं कोटाळीचे शर्मा डॉक्टर म्हणून आहेत, त्यांचे बी काय वारकऱ्यांच्यावर त्यांचं प्रेम मोठा. मग परत एक आमचं दोन चार वर्ष त्यांनी साथ द्यायला लागले. आता कंटिन्यू साथ द्यायला त्यांनी. परत तिथनं नवन्याळ ते संकनवाडीपर्यंत त्यांनी पायी आले. परत शिरगावला त्यांचा प्रसाद आहे आणि त्यांचे एक आमच्या माऊलीसारखं त्यांचा एक आमच्यावर उपकार आहे मोठा.
दिंडी दिंडी दिंडीतर्फे त्यांचा आम्ही आभारी आहोत.
आणि दिंडी आमच्या हनुमान भजनी मंडळाच्या दिंडीतर्फे त्यांच्या सगळ्या पंचक्रोशीतले डॉक्टर्सांचे सगळ्यांचे त्यांना त्यांचा आभार आहे. मंडळातर्फे आमचा आभार.
तर आता ह्या कुटुंबाबद्दल काय सांगायचं?
हे राजू इंगळे आम्हाने बी येऊन पहिल्या पहिल्या वर्षी दोन हजार आठला दोन हजार आठला आलं. मग राजू म्हटलं त्यांचं काका होते, त्यांनी वारी केली, पायात चप्पल बिन चप्पलचं पाच वर्ष आमच्यावर वा वारी केलं. मग त्यांचं असं
त्यांनी
अक्काल
आजारीच्या आहे ना त्यांचं असं निधन झालं.
सांगून
मग त्यांनी घरात सांगून गेले, त्यांनी हनुमान भजनी मंडळाची दिंडी कुठूपर्यंत येते तोपर्यंत त्यांचं प्रसादाची व्यवस्था तुम्ही करायचं. तेव्हापासून राजू त्यांचे भाऊ त्यांनी सगळे मिळून आम्हाला सहाय्य करतात त्यांनी.
त्यांनी त्यांच्या दिंडीत आमच्या दिंडीत
आणि आमच्या दिंडीत त्यांनी परत त्यांचे काका त्यांना आमचं पायवारी येत होतं त्यांनी सगळे.
त्यांच्या दिंडीत आमच्या दिंडीतर्फे.
महाराज, ನೀವು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾನೆ, ನೀವು ಹೇಳೋರಂತ ಗಪ್ಪ ಅವ್ರು ಅವ್ರು ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಹೇಳಿ.
हां, आमच्या आमच्या दिंडीतर्फे त्यांच्या कुटुंबाला आमचा आशीर्वाद.
तर आता तुम्ही जे काय आता चाललाय, काय काय काळजी घेतलाय सगळ्या लोकांचं, म्हणजे वय वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, लहान मुलं पण आहेत.
हां, काळजी म्हणजे हां व वयोवृद्ध आहे, त्यांचा जरा हातपाय जरा थकले ते केलं तर जरा गाडीत बसून जावं म्हणता. परत डॉक्टरांचं मदत आहे, आमचे हळूहळू डॉक्टर त्याने आहेत, त्यांनी एक दोन तीन वर्ष येतात, त्यांनी एक दोन तीन वर्ष आम्हाला काय त्यांनी कसारीच बिसार काय वाटच नाही येतात. त्यांनी डॉक्टर आम्हाला त्या कसारीकडे आमच्या जवळ येऊच देत नाहीत, ते पांडुरंग आम्हाला तिकडं व्यवस्थित बोलवून घेतात त्यांनी.
ಡಾಕ್ಟರ್ ನಿತಿನ್ ಶರ್ಮಾ ಅಂತ ಹೇಳಿ, ಬೆಳಗಾವಿಂತ್ರ ರೀ.
ಸ್ವಂತ ಊರು ಯಾವ್ರಿ?
ಸ್ವಂತೂರು ಕುಟಾಳಿ ರೀ.
ಸೊ ನಿಮ್ಗೆ ಮೊದ್ಲಿಂದನೂ ವಿಠಲ್ ಮೇಲೆ ಭಕ್ತಿ ಐತಿ, ನಾವು ನೋಡಿದ್ದೀವಿ ಬಹಳಷ್ಟು ವಿಷಯಗಳದ. ಅಂದ್ರೆ ಆ, ಈ ವರ್ಷ ನೀವು ವಿಶೇಷವಾಗಿ ಕೆಲವೊಂದು ದೇಣಿಗೆಗಳನ್ನ ಕೊಟ್ಟು ಈ ಒಂದು ಆ, ಪಾದಯಾತ್ರೆಗೆ ನೀವು ಬಹಳಷ್ಟು ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀರ ಅಂತ ಕೇಳಿದ್ವಿ. ಆ, ನಿಮ್ ಬಾಯಿಂದ ಕೇಳ್ಬೇಕು ಅನ್ನತ್ತೀವಿ, ಹೆಂಗ್ ಅನ್ಸುತ್ತೆ ನಿಮ್ಗೆ ಇವೆಲ್ಲ ಸೇವೆ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ?
ಆ, ದೇಣಿಗೆ ಅಂತಲ್ರಿ, ಒಂದು ಸಣ್ಣ ನಮ್ದು ಒಂದು ಸೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ನಮ್ದು ನಮಗೂ ತುಂಬಾ ಉತ್ಸಾಹ ಇದು ಇದರಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸೋದ್ರಾಗಿ, ಮತ್ತೆ ತುಂಬಾ ಆನಂದದಿಂದ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಫುಲ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕೂಡ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಮತ್ತೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾವು ಒಂದು ರೀತಿಯಿಂದ ಒಂದು ಸಣ್ಣ ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಸೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಮ್ಮ ನಮಗೆ ತುಂಬಾ ಖುಷಿ ಕೊಡ್ತದೆ ಇದು.
ಈಗ ಭಾಳಷ್ಟು ಜನ ಇದಾರೆ ಜಗತ್ತಿನೊಳಗೆ ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟು ದೇವ್ರ ಮೇಲೆ ಭಕ್ತಿ ತೋರಿಸೋದು. ಬಟ್ ನೀವು ಕೂಡ ಈ ಪಾದಯಾತ್ರೆ ಒಳಗೆ ಶಾಮೀಲಾದ್ರಿ.
ಹ್ಞೂ
ಈ ಒಂದು ನಡಿಗೆಯೊಳಗೆ ನೀವು ಅನುಭವಿಸಿದಂಥ ಆನಂದ ಅಥವಾ ತೃಪ್ತಿಯ ಬಗ್ಗೆ ಏನಂತೀರಿ?
ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಪೂರ್ತಿ ಇಲ್ಲಿಂದ ಪಂಢರಪುರವರೆಗೂ ಹೋಗಬೇಕಂತ ನಮಗೂ ಆಸೆ ಇದೆ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಕೆಲಸದಿಂದ ನಾವು ಹತ್ತು ದಿನ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಹದಿನೈದು ದಿನ ಹೋಗೋಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಒಂದು ದಿನ ಆದರೂ ಇವ್ರ ಜೊತೆ ನಾವು ಕಳಿಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಮಗೂ ಆಸೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಇವ್ರ ಜೊತೆ ಸಹಭಾಗಿ ಆಗ್ತೀವಿ. ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗುತ್ತೆ.
ವಿಶೇಷವಾಗಿ ಏನಾದರೂ ಸಲಹೆ ಕೊಡುವಂಗೈತ್ರಿ ಸರ್ ಈ ಒಂದು ಪಾದಯಾತ್ರೆ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ?
ಏನಿಲ್ಲ, ಅವ್ರದ್ದು ಆರೋಗ್ಯ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಯಾವುದೇ ವಿಷಯದಾಗಲಿ ನಾವು ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಫುಲ್ ಸಪೋರ್ಟ್ ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಏನೋ ತೊಂದರೆ ಬಂದರೂ ನಾವು ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ಅಷ್ಟೇ.
ಸರಿ.
ಆಗಲಿ.
ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಕಲೆ ಪರಶಿವ ಕಾಣುತ್ತಾನ, ಬಸವಣ್ಣ ಕೈ ಮಾಡಿ ಕರಿತಾನ. ಮೂರು ಬಟ್ಟ ವಿಭೂತಿ ಒಳಗ ಸಂಗಯ್ಯ ಇರುತ್ತಾನ, ಮೂರು ಬಟ್ಟ ವಿಭೂತಿ ಒಳಗ ಸಂಗಯ್ಯ ಇರುತ್ತಾನ. ಹಣಿ ಮೇಲೆ ಹಚ್ಚಿದ ವಿಭೂತಿ ಬೆಳಕಲ್ಲಿ ಪರಶಿವ ಕಾಣುತ್ತಾನ, ಬಸವಣ್ಣ ಕೈ ಮಾಡಿ ಕರಿತಾನ, ಬಸವಣ್ಣ ಕೈ ಮಾಡಿ ಕರಿತಾನ, ಬಸವಣ್ಣ ಕೈ ಮಾಡಿ ಕರಿತಾನ. ವಿಭೂತಿ ಮಹಿಮಾ ಹಂದ್ರಿಲ್ಲ ಕೇಳರಿ ಹೇಳ್ತಾರ ಬಲ್ಲವರ. ವಿಭೂತಿ ಹಚ್ಚ ಬಿಟ್ಟು ಹಚ್ಚಿದವ್ರ ಮಾರಿ ನೋಡಂತ. ಮಾತೆಯ ಶಗ್ನಿ ಒಳಗ ಹುಟ್ಟಿದ ಅಂಗಾರ, ನಾಲ್ಕು ಯುಗದಾಗ ಸಾಗಿ ಬಂದ ಈ ವಿಭೂತಿ ಓಂಕಾರ. ದರಸಿರ ಕಂದರೆ ಆದಂಗ ಶಿವನ ಶಿವನ ಸಾಕ್ಷಾತ್ಕಾರ. ಏನಂತ ಹೇಳಲಿ ವಿಭೂತಿ ಮಹಿಮಾ ಬಾಳೆಲ್ಲ ಬಂಗಾರ, ಭಕ್ತರ ಹಣೆ ಮೇಲೆ ಸಿಂಗಾರ, ಭಕ್ತರ ಹಣೆ ಮೇಲೆ ಸಿಂಗಾರ. ಕಾರದ ಹಸ್ತಾಗ ಕರತತಿ ಸಂಸಾರ ಬಾಳ ಹಣೆ ಹಚ್ಚಿ ಲಿಂಗಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ, ಕಾಯಕವೇ ಕೈಲಾಸ ಎಂದು ಬಸವಣ್ಣ ಹೇಳ್ಯಾರ. ಕಾಲದಲ್ಲಿ ಶಿವಪೂಜೆ ಮಾಡಿ ನಿತ್ಯ ಅಂದಾರ. ಕಾಯಕವೇ ಕೈಲಾಸ ಎಂದು ಬಸವಣ್ಣ ಹೇಳ್ಯಾರ. ಕಾಲದಲ್ಲಿ ಶಿವಪೂಜೆ ಮಾಡಿ ನಿತ್ಯ ಅಂದಾರ. ಅಪ್ಪ ಬಸಲ ಭಗವಂತ ಮೈ ತುಂಬ ಭಸ್ಮ ಹಚ್ಕೊಂಡ, ಆಯಾ ಕಾಲಕ ಹುಟ್ಟಿ ಬರ್ತಾನ ಹೆಸರು ಮಾತುಕೊಂಡ. ಸಂಗಯ್ಯನ ಮಮಕಾರ ಇರುವಾಗ ಮತ್ತೇನು ಬೇಕಾ? ಏನಂತ ಹೇಳಲು ವಿಭೂತಿ ಮಹಿಮ ಕಾಳಲ್ಲ ಬಂಗಾರ. ಭಕ್ತರ ಹಣೆ ಮೇಲೆ ಸಿಂಗಾರ, ಭಕ್ತರ ಹಣೆ ಮೇಲೆ ಸಿಂಗಾರ.